हातकणंगले तालुक्यातील नरंदे येथील नागनाथ एज्युकेशन सोसायटी संचलित नरंदे हायस्कूल नरंदे या किनी येथे झालेल्या 51व्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक आप्पासाहेब गोविंद शिंदे यांनी बनवलेल्या टाकाऊ पासून टिकाऊ ह्या मॉडेलला तृतीय क्रमांक प्राप्त झाला असून विद्यार्थ्यांनीही बनवलेल्या उपकरणानं प्रदर्शनाच्या ठिकाणी वाहवा मिळवली आहे. या विद्यार्थ्यांमध्ये प्रामुख्याने कुमार सोहम शेटे इयत्ता 7वी, कुमार स्वराज खताळ 9वी, कुमार ऋतुराज सोनवलकर 9वी, पृथ्वीराज नामदे 9वी, कुमार श्रेयश पाटील 9वी ह्या विद्यार्थ्यांना समावेश होता. या विद्यार्थ्यांनी सौर ऊर्जेवर चालणारा ट्रॅक्टर आणि रोबोट ट्रॅक्टर अशी विविध वैशिष्ट्यपूर्ण मॉडेल बनवून उपस्थितांची मनं जिंकली. या निमित्तानं प्रयोगशाळा सहाय्यक अप्पासाहेब शिंदे यांचं संस्थेच्या वतीनं अभिनंदन करून सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांना सुद्धा शालोपयोगी साहित्य देऊन गौरव करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख यांची प्रेरणा, संस्था सेक्रेटरी सौ नमिताताई देशमुख, शाळा समितीचे चेअरमन कुमार हर्षवर्धनदादा देशमुख यांचं प्रोत्साहन, तसेच मुख्याध्यापक BS Khot, पर्यवेक्षिका सौ SS Nikam, विज्ञान विषय शिक्षक AA Gidde, Shri तेसेन कुंभार, सौ JS Pol, SA Bhise यांचं अनमोल मार्गदर्शन लाभलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.